नमस्कार शिक्षक मित्रांनो, ignite_academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक मित्रांनो, टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा यासाठी आपण आपल्या ignite_academy या ॲपवर द्रोणा बॅच फोर पॉईंट झिरो हे नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्सेस सुरू केले आहेत आणि या कोर्समध्ये अठरा जुलै पासून नियमितप्रमाणे लाईव्ह लेक्चर देखील सुरू होणार आहे. या कोर्सला आपल्या ॲपवर कसं जॉईन व्हावं या संदर्भात मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. शिक्षक मित्रांनो, द्रोणा बॅच फोर पॉईंट झिरो यामध्ये आपण चार वेगवेगळे कोर्सेस लॉन्च केलेले आहेत टीईटीतील पेपर एक आणि पेपर दोन नुसार. सर्वप्रथम त्याबद्दल थोडक्यात माहिती समजून घ्या. पहिला जो कोर्स आहे शिक्षकांनो तो आहे द्रोणा बॅच four point zero paper एक ची परिपूर्ण तयारी. या कोर्समध्ये पेपर एक साठी असणारे सगळे विषय म्हणजेच मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, गणित व परिसर अभ्यास हे सगळे तुम्हाला मिळणार आहे. पेपर एक ची परिपूर्ण तयारी तुमच्या या कोर्स मार्फत करून घेतल्या जाईल. पुढील कोर्स आहे पेपर दोन ची परिपूर्ण तयारी, विषय सामाजिक शास्त्र. थोडक्यात पेपर दोन सामाजिक शास्त्र जे तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. यामध्ये मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश आणि सामाजिक शास्त्र पेपर दोन साठीचे विषय तुम्हाला मिळून जातील. तिसरा कोर्स आहे पेपर दोन गणित विज्ञान. तिसरा कोर्स आहे पेपर दोन गणित विज्ञान, म्हणजे पेपर दोन गणित विज्ञान याची तयारी करणाऱ्या शिक्षकांसाठी हा कोर्स आहे, ज्यामध्ये मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, गणित विज्ञान हे विषय तुम्हाला पेपर दोन साठीचे मिळून जातील. आणि शेवटचा जो कोर्स आहे तो आहे एक all in one course, combo course आपण त्याला म्हणूया, ज्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन या दोन्ही पेपरसाठीचे सगळे विषय तुम्हाला मिळून जातील. म्हणजेच मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्र, गणित आणि विज्ञान अशा प्रकारचे सगळे घटक तुम्हाला या कोर्समध्ये मिळून जाईल. जे इंडिव्हिज्युअल कोर्स आहे, जसं की हा आहे फक्त पेपर एक साठी, हा आहे पेपर दोन सामाजिक शास्त्रासाठी, हा आहे पेपर दोन गणित विज्ञानासाठी. या सिंगल कोर्सची फीस चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी एवढी आहे आणि जो कॉम्बो कोर्स आहे, ऑल इन वन कोर्स आहे, त्याची फीस आहे सत्तावीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी. आता या सर्व कोर्स संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. शिक्षक मित्रांनो, या सर्व कोर्समध्ये रोजच्या रोज लाईव्ह लेक्चर तुमचे होणार आहेत. वेळ जी असणार लेक्चरची शक्यतो दुपारी एक ते संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत या कोर्समध्ये तुमचे रोजच्या रोज प्रत्येक विषयाचे म्हणजेच मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, त्यानंतर गणित, विज्ञान, परिसराभ्यास, सामाजिक शास्त्र असे सगळेच्या सगळे लेक्चर तुमच्या विषयानुसार, तुमच्या पेपरनुसार तुम्हाला बघायला मिळतील.
झालेलं प्रत्येक लेक्चर तासाभरात रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध असतं, ज्याला तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. सोबतच त्याला डाउनलोड देखील करता येईल आणि डाउनलोड करून विदाऊट इंटरनेट नंतर तुम्हाला ते बघता येतील. झालेल्या प्रत्येक लेक्चरची पीडीएफ नोट्स देखील तुम्हाला ऍपमध्ये मिळणार आहे पीडीएफ स्वरूपामध्ये आणि त्याची प्रिंटआउट देखील तुम्हाला काढता येते. यानंतर प्रत्येक विषयाच्या मागील प्रश्नपत्रिकामध्ये जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचं विश्लेषण तुम्हाला या कोर्समध्ये बघायला मिळणार आहे. दोन हजार तेरा पासून दोन हजार एकवीस पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सोबतच एक्स्ट्रा प्रॅक्टिससाठी सराव परीक्षा देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यापैकी काही प्रश्नपत्रिका या टॉपिक वाईज असतील आणि काही फुल लेंथ पूर्ण आपल्या दीडशे गुणांच्या टीईटीच्या पॅटर्न सारख्या. यानंतर एक प्रश्न काही शिक्षकांच्या मनात या बॅच संदर्भात विशेषतः आहे फोर पॉईंट झिरो साठी की अभ्यासक्रम पूर्ण होईल का? तर यस, बिलकुल तुमचा अभ्यासक्रम जो आहे हा वेळेत पूर्ण केला जाईल. जर आपल्याला गरज पडली तर आपण वेळ जो आहे लेक्चरचा थोडासा वाढवून घेऊ, पण अभ्यासक्रम तुमचा वेळेत पूर्ण केला जाईल. या अगोदरही आपण Drona batch one point zero, two point zero, three point zero यांचा अभ्यासक्रम जो आहे तो व्यवस्थितरित्या पूर्ण केलेला आहे. यानंतर कोर्सची जी व्हॅलिडिटी आहे ही वन इयर असणार आहे, म्हणजे एकदा तुम्ही कोर्स परचेस केला तर एक वर्षभर तुम्ही त्यामधला कंटेंट बघू शकता. यदा कदाचित एक्झाम मागे पुढे झाली तर तुम्हाला यामधला कंटेंट तेव्हा कामा येऊन जाईल. यानंतर आपण बघतोय की कोण कोण असणार आहे या बॅचमध्ये तुम्हाला शिकवण्यासाठी शिक्षक मार्गदर्शक कोण कोण आहेत. तर सगळ्यात पहिलं विजय शेळके सर तुम्हाला या कोर्समध्ये मराठी आणि मानसशास्त्र हा विषय जो आहे तो शिकवणार आहे. बाळासाहेब बोडके सर इंग्रजी हा विषय शिकवण्यासाठी तुम्हाला या कोर्समध्ये असणार आहे. अमोल गाडेकर सर परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्र, म्हणजे पेपर एक साठी आपण परिसर अभ्यास आणि पेपर दोन सामाजिक शास्त्र. यानंतर yogesh_bobade_sir गणित व भूमिती. भूमिती का म्हणतो आपण सोबत, कारण भूमितीचे बरेचसे प्रश्न आपल्याला पेपर एक आणि पेपर दोन मध्ये विचारले जातात, त्याच्यामुळे गणित व भूमिती असे दोन्ही घटक तुम्हाला yogesh_bobade_sir. Balkrishna Dake sir मानसशास्त्र, विजय शेळके सर आणि बाळकृष्ण डाके सर दोघे मिळून मानसशास्त्र हा घटक तुम्हाला कोर्समध्ये बॅचमध्ये शिकवणार आहे. यानंतर राजेश जाधव सर सामान्य विज्ञान, पेपर एक मधील परिसर अभ्यासमध्ये सामान्य विज्ञानचे काही प्रश्न असतात आणि पेपर दोन गणित विज्ञानासाठी देखील विज्ञान हा विषय आहे, तर त्या दोन्ही ठिकाणी राजेश जाधव सर तुम्हाला हा विषय जो आहे तो शिकवणार आहे. या प्रत्येक फॅकल्टीचे डेमो लेक्चर आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते तुम्ही बघू शकता. आता समजून घेऊया की कोर्स जॉईन करायचा आहे त्याची नेमकं प्रोसिजर काय आहे. ignite_academy ॲपवर द्रोणा बॅच फोर पॉईंट झिरो कोर्सला कसे जॉईन व्हावे. सर्वप्रथम शिक्षक मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ignite_academy हे ॲप डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, किंवा आपल्या प्ले स्टोअरवर ignite_academy असं सर्च करा, या प्रकारचा लोगो तुम्हाला बघायला मिळेल. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, त्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, ओ टी पी अशा काही माहिती भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे.
जर ऑलरेडी तुम्ही ignite_academy app घेतलं होतं तर तुम्हाला लॉग इन करावं लागेल आणि जर तुम्ही न्यू युजर असाल, तुम्ही यापूर्वी ॲप घेतलं नव्हतं, तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. ती प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं होम पेज बघायला मिळेल. म्हणजे ॲप ओपन झाल्यावर असं ॲप तुम्हाला बघायला मिळून जाईल. इथे तुम्हाला कोर्स कॅटेगरी व्यवस्थित निवडायची आहे. बघा या ठिकाणी जे तुम्ही नाव बघताय टीईटी tet केंद्र प्रमुख भरती, ही कॅटेगरी तुम्हाला योग्य निवडायची आहे, कारण जी कॅटेगरी तुम्ही निवडता त्यामधलेच तुम्हाला कोर्स बघायला मिळतात. जर कॅटेगरी वेगळी असेल, म्हणजे या ठिकाणी यदा कदाचित सरळ सेवा किंवा पोलीस भरती किंवा एमपीएससी असं दिसत असेल तर कॅटेगरी तुम्हाला चेंज करून घ्यावं लागेल. हे बाजूला एक छोटंसं ऑप्शन दिसतंय बघा तुम्हाला, खाली डायरेक्शन दाखवणारा ॲरो, त्यावरती क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यावर अशा प्रकारच्या कोर्स कॅटेगरी तुमच्या समोर ओपन होतील. मग तुम्हाला एक नंबर असणारीच कॅटेगरी तिथं सेव्ह करायची आहे, टीईटी tet केंद्र प्रमुख भरती ही कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे आणि हिला काय करायचं बघा, सेव्ह करायचंय. मग ही कॅटेगरी सेव्ह झाली की तुम्हाला यामधीलच सर्व कोर्सेस, बुक्स, टेस्ट सिरीज बघायला मिळतील. आता कॅटेगरी सेव्ह झाल्यावरती बघा पुन्हा असंच पेज तुमच्या समोर असेल. इथे तुम्हाला निवडायचं आहे कोर्स हे ऑप्शन बघा एक नंबरलाच आहे. या ठिकाणी कोर्सचे ऍडव्हर्टाईजचे बॅनर वगैरे पण असतात, तिथून पण तुम्ही त्याला सिलेक्ट केल्यावरती जॉईन करू शकता. पण या ठिकाणी पण एक ऑप्शन आहे तुम्हाला कोर्सेस नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. कोर्सेसवर क्लिक केल्यावर त्यामधले सर्व कोर्सेस तुमच्या समोर ओपन होतात. बघा कोर्सेस, सर्व कोर्सेस बघा, T E T four point zero paper दोन ऑल सब्जेक्ट, पेपर दोन सोशल सायन्स, पेपर दोन मॅथ सायन्स, पेपर एक ऑल सब्जेक्ट, त्यानंतर tet शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, टीईटी ची पीवायक्यू ची बॅच, सगळं या कॅटेगरी मधल्या इतर सर्व बॅचेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. ज्या चार कोर्सची मी तुम्हाला सुरुवातीलाच माहिती दिली त्यापैकी तुम्हाला जो कोर्स पाहिजे तो कोर्स तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. कोणताही, समजा मला टीईटी पेपर एक ऑल सब्जेक्ट घ्यायचा आहे तर मी या कोर्सला सिलेक्ट करेल, याला मी टच करेल. या कोर्सला सिलेक्ट केल्यावरती काय होईल की याच्या इन्फॉर्मेशनचं एक पेज माझ्या समोर ओपन होईल. हे बघा टीईटी पेपर एक ऑल सब्जेक्ट. अशा प्रकारे तुम्हाला जो पाहिजे पेपर दोन मॅथ सायन्स, पेपर दोन social science और paper one and two all subject, जो कोर्स तुम्हाला पाहिजे तो व्यवस्थित निवडा. त्याबद्दलची माहिती तुमच्या समोर असेल. बघा रीड मोर वरती जेव्हा तुम्ही क्लिक करणार तेव्हा तुम्हाला या कोर्स बद्दलची अजून डिटेल माहिती जी आहे ती बघायला मिळून जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला खाली एक फीस दिसते बघा दोन हजार चारशे नव्याण्णव आणि बाजूलाच ऑप्शन आहे बाय नाऊ. तर या बाय नाऊ ऑप्शन वरती तुम्हाला क्लिक करायचंय. या बाय नाऊ ऑप्शन वरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमच्या ऍड्रेसची डिटेल जी आहे ती फिलअप करावं लागते सिक्युरिटी पर्पजसाठी. तर बघा डिलिव्हरी ऍड्रेस असं तुम्हाला ऑप्शन बघायला मिळेल. इथे स्वतःचं योग्य नाव फिलअप तुम्हाला करायचंय, मोबाईल नंबर देखील व्यवस्थित फिलअप करायचा आहे, ऍड्रेस टाकायचा आहे आपला, सिटीचं नाव टाकायचं आहे, स्टेट राज्य निवडायचं आहे आणि पिनकोड. या ज्या माहिती आहेत तुम्हाला योग्यरित्या फिलअप करायच्या आहे आणि त्यानंतर सबमिट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट वर क्लिक केलं की तुम्हाला मग नवीन जे पेज आहे पेमेंटचं ते ओपन होईल. अशा प्रकारे तुमच्या समोर पेमेंटचं पेज जे आहे ते ओपन होतं.
बाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर इथे तुम्हाला सर्व पर्याय आहेत. फोन पे, गुगल पे, तुमचं कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, इतर सर्व ऑप्शन आहे. आता बघा इथे पेमेंटकडे लक्ष द्या. जर ज्या मोबाईलमध्ये तुम्ही कोर्स जॉईन करत आहात त्याच मोबाईलमध्ये फोन पे, गुगल पे आहे आणि त्याचा वापर करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे, तर हे सुरुवातीलाच असणारे ऑप्शन निवडा. ते तुमच्या फोन पे, गुगल पेच्या ॲपवरून पेमेंट जे आहे ते ऍक्सेप्ट करून घेईल. जर तुमच्याकडे फोन पे, गुगल पे नाहीये तर तुम्ही कार्डचा वापर करणार असाल तर हे कार्ड तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. आपलं जे डेबिट क्रेडिट कार्ड असतं, एटीएम कार्ड असतं, त्यावरून पण तुम्ही पेमेंट करू शकता. कार्ड ऑप्शन निवडा, कार्डवरची जी माहिती आहे ती फिलअप करा, ओटीपी येईल तो टाकायचा आहे आणि पे नाववरती म्हणजे तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे, सबमिट करायचं आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये फोन पे, गुगल पे नाही, तुम्हाला इतरांच्या मोबाईलमधील फोन पे, गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचा आहे, तर ही सर्व आतापर्यंतची प्रोसिजर तुमच्याच मोबाईलमध्ये करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला युपीआय नावाचं ऑप्शन निवडायचं आहे. युपीआय मध्ये गुगल पे, फोन पे ज्या ऍपचा वापर करायचा ते, समजा तुम्ही गुगल पेचं ऑप्शन निवडलं तर ज्या व्यक्तीच्या गुगल पेचा तुम्हाला वापर करायचा आहे या ऑप्शनला निवडल्यावर त्या व्यक्तीचा युपीआय आयडी तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागतो, जो की त्या ऍपच्या होम पेजवरच तुम्हाला बघायला मिळेल. फोन पे निवडलं तर फोन पे वरील युपीआय आयडी असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि मग पे नाव वरती क्लिक करायचंय. म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल, शक्यतो तीन चार पद्धतीने तुम्ही पेमेंट करू शकता. सर्वात पहिली पद्धत म्हणजे तुमच्याच मोबाईलमध्ये फोन पे, गुगल पे असेल तर वरचं ऑप्शन निवडून तुम्ही पेमेंट करून घ्या. जर तुम्हाला A T M card, debit credit कार्डचा वापर करून पेमेंट करायचं तर कार्ड ऑप्शन निवडा. जर तुम्हाला इतरांच्या फोन पे, गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचं असेल तर युपीआय हे ऑप्शन निवडायचं आणि तिथे मग त्या ऍपमध्ये जाऊन त्या व्यक्तीचा युपीआय आयडी तुम्हाला टाकायचा असतो. इथे पे नाव वरती क्लिक करायचं, तुम्हाला ओटीपी वगैरे येईल तो कन्फर्म करायचा आणि पेमेंट पूर्ण करायचं. पेमेंट पूर्ण झालं की तुम्हाला एक रिसिप्ट मिळेल. त्या रिसिप्टमध्ये तुम्हाला सर्व फीसची डिटेल, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोन हजार चारशे नव्याण्णव अशी तुम्हाला फीस दिसते आणि या ठिकाणी दिसते तीन हजार अठ्ठावीस, कारण या फीसमध्ये तुमची अठरा टक्के जीएसटी जे आहे आणि इंटरनेट हँडलिंग चार्जेस ते सर्व या ठिकाणी ऍड होईल आणि फायनल फीस तुम्हाला पेड करावी लागेल. ही एक वर्षभरासाठी असेल आणि ती रिसिप्ट तुमच्याकडे सेव्ह असू द्या. एकदा पेमेंट सक्सेसफुल असा मेसेज आला की त्यानंतर बघा या प्रकारचं जे होम पेज आहे या होम पेज वरती खालच्या बाजूला जे माय कोर्सेस नावाचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचंय तुम्हाला आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर ज्या कोर्ससाठी तुम्ही पेमेंट केलेला आहे तो कोर्स तुमचा सुरू होऊन जाईल. त्यामध्ये लाईव्ह, रेकॉर्डेड, टेलिग्राम असे वेगवेगळे ऑप्शन असतील, त्याबद्दल देखील मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये गाईड करेल. सध्या ऍपमध्ये कोर्स जॉईन करताना तुम्हाला ही सर्व प्रोसिजर फॉलो करायची आहे. तर या प्रोसिजरला फॉलो करून आपल्या ignite_academy ऍपवरील द्रोणा बॅच फोर पॉईंट झिरो ला जॉईन व्हा आणि जो हा आकडा आहे एक हजार पंचवीस, यामध्ये आता पुढील शिक्षक भरतीमध्ये जी वाढ होणार आहे त्यामध्ये नक्कीच तुमचं नाव असावं अशी आमची देखील इच्छा आहे. योग्य प्लॅटफॉर्म निवडून आपल्या शिक्षक भरतीची तयारी चालू करा. धन्यवाद.